नमस्कार, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज आलो मित्रांनो बहिर शिरापूर या गावामध्ये. मित्रांनो, बहिर शिरापूर आणि नवगण राजुरीच्या मधून हा रेल्वे मार्ग जातो मित्रांनो आणि या ठिकाणी काम चालू आहे. मित्रांनो, जवळपास आपण ते समोर पाहतोय तिथपर्यंत नवीन ट्रॅक टाकण्यात आलेले आहेत आणि इथून इथपर्यंत जवळपास पूर्ण काम झालेलं आहे. हे जर बघितलं मित्रांनो, रायमो साईडनी आलेला हा रेल्वे मार्ग आहे आणि हा जर बघितला समोर मित्रांनो, हा बीडच्या दिशेने जाणारा रेल्वे मार्ग आहे. या ठिकाणी जर बघितलं आपण तर स्लीपर हातरून कडी टाकून काम चालू आहे मित्रांनो. एक ट्रॅक बसवून या ठिकाणी चालू आहे स्लीपर हातरून. मित्रांनो, जर बघितलं तर आपण या ठिकाणी जी ट्रॅक घेऊन ट्रेन आली ती रॅकवाली, ती इथपर्यंत आलेली आहे. इथून पुन्हा रिटर्न गेलेली. आणि जर हे पा हे जर समोर बघितलं, हे एक बीडच्या दिशेने जाणारा हा मार्ग आहे मित्रांनो. नवगण राजुरी रेल्वे स्टेशनकडे जाणारा हा मार्ग आहे. या ठिकाणी पाहू शकतोय अशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे. साईडच्या नाल्या असतील किंवा छोटे मोठे कन्स्ट्रक्शन असतील, या ठिकाणी काम चालू आहे. आणि समोर जर बघितलं तर समोरच्या ठिकाणी ज्या टिप्परमध्ये ट्रकमध्ये स्लीपर आणलेले आहेत ते उतरणं चालू आहे. आपण ते पण जाऊन समोर जाऊन पाहणार आहोत. या ठिकाणी पाहू शकतो आपण स्लीपर टाकलेले आहेत आणि खडी पण टाकलेली थोड्या प्रमाणामध्ये. आणि समोर जर बघितलं पाहू शकतो या टिप्परमध्ये स्लीपर टाक टाकलेले आहेत. क्रेनच्या साहाय्याने खाली उतरत म्हणजे घेत आहेत मित्रांनो. या ठिकाणचं छोटंसं काम पेंडिंग असल्यामुळे या ठिकाणी ट्रॅक स्टॉक लावत आहेत, पाहू शकतोय आपण या ठिकाणी.
मित्रांनो, दोन क्रेनच्या साहाय्याने या ठिकाणी स्लीपर खाली उतरले जातात टिप्परमधून. मित्रांनो, जा जास्त तर नाही आहे, पण हे एक दोनच किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो एक ट्रॅक हातरण्याचं. या ठिकाणी जर बघितलं तर समोर आपण या ठिकाणी पाहू शकतो इथपर्यंत स्लीपर हातरण्यात आलेले आहेत आणि ट्रॅक पण आता टाकली जाते या ठिकाणी. जर समोर जर बघितलं तर पुढच्या दिशेने जर गेलो तर आपण तर इथून मित्रांनो एक दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती नवगण राजुरीचं रेल्वे स्टेशन आहे आणि पुढे पण काम चालू आहे मित्रांनो. स्लीपर अडकण्यात आलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी जर बघितलं पाहू शकतो आपण कशा पद्धतीने वर स्लीपर काढले पाहू शकतो. मित्रांनो, समोर जर बघितलं जे रेल्वेचे इंजिनियर्स असतील किंवा कोणी अधिकारी असतील ते या ठिकाणी आलेले आहेत. समोर त्यांची एक बघतात मित्रांनो विजिट. आपण समोर पण जाऊन बघूया त्यांचं काय काम चालू आहे ते.
अरे हास हास हास. पाहू शकतो या ठिकाणी आपण मोजमाप चालू आहे. अ, समोर जर मित्रांनो हे जर बघितलं, हे समोर हे जे गाव आहे हे शिरापूर गाव आहे मित्रांनो, बहिर शिरापूर. आणि मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं तर अ, यांचे लेवल वगैरे काय असेल ते त्यांचं, अ, मित्रांनो इंजिनियर्स आहेत ते, त्यांचं काम चालू आहे. आणि मित्रांनो लवकरच अ, माझ्या अंदाजे मित्रांनो एक आठ ते पंधरा दिवसामध्ये इथलं काम तरी पूर्ण होईल, होऊन जाईल. आणि पुढच्या महिन्यामध्ये नक्कीच बीडपर्यंत सी आर एस टेस्टिंग केली जाईल आणि जानेवारीमध्ये बीडमध्ये पहिली रेल्वे धावेल असा अंदाज वाटतो या ठिकाणी अ, काम बघून. मित्रांनो तरी जर बघितलं तर पहिल्यासारखा असा म्हणावा असा वेग पण नाही आहे कामाला. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.